कोरोना संसर्गामुळे सर्वतीर्थ टाकेद मंदिर महाशिवरात्रीला बंद ठेवण्यात आले होते, तरीही भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत होते. अशा भाविकांचा हिरमोड झाला. येथील बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांच्याकडून फराळ व फळांचे वाटप करून खऱ्या अर्थाने त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी हे दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त सर्वतीर्थ टाकेद येथे यात्रा काळात आपली सेवा भाविकांसाठी अर्पण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी फराळाचे वाटप करीत असतात. मात्र यंदा सर्वतीर्थ टाकेद येथील मंदिर भाविकांसाठी बंद असल्याने या परिसरात मोठ्या प्रमाणात बंदोबस्तासाठी उन्हातान्हात उभे असणारे पोलीस कर्मचारी यांना केळी, खजूर, चिवडा आदी वाटप केले आहे. यावेळी दत्ता गोसावी यांनी कोरोना काळात संकटाशी सामना करत आपली जबाबदारी ही देशसेवेसारखी बजावणारे पोलीस कर्मचारीच आजच्या जगातले देव असल्याची भावना व्यक्त करत अनेकांचा गुलाब पुष्प देऊन आभार मानले. या प्रसंगी त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, अजित शेख उपस्थित होते. तर यावेळी या पवित्र कार्यासाठी येथील police R P Jagtap, police हवालदार अमोल केदारे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण लहामटे आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्वतीर्थ टाकेद या देवस्थानाच्या ठिकाणी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे दर्शन किंवा यात्रा चालू वर्षी नाही आहे, पण तरी पण लोकांचे येणे जाणे चालू असते. त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांस सो नाशिक ग्रामीण यांच्या आदेशान्वये बंदोबस्त दिलेला आहे. सदर बंदोबस्तासाठी बारगाव पिंपरीचे दत्ताभाऊ गोसावी यांनी टाकेद सर्वतीर्थ टाकेद येथे असलेल्या बंदोबस्ताच्या सर्व कर्मचाऱ्यांना उपवासाचं फराळ वगैरे देऊन त्यांची काय म्हणतात त्याला फराळ वाटलेल्या.
पोलीस लोकांना सहकार्य केलं, पोलीस लोकांना तुम्ही उपवासाचं आणून दिलं, हे फार चांगली गोष्ट आहे. लोकांनी पण या कोरोनाच्या याच्यातून थोडासा सावधानी बाळगायला पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग ठेवायला पाहिजे, मास्क लावायलाच पाहिजे. ह्या यात्राचा सगळं बंद केलेलं आहे. लोकांनी जागृत होऊन यायला नको. आपला आभारी आहोत. हो. पोलीस हवालदार रहीम रज्जाक शेख.
आम्ही सलग चार वर्षांपासून सर्वतीर्थ टाकेद येथे येऊन पोलीस बांधवांना फराळाचे वाटप करत असतो. तसं यावर्षी कोरोनाचे आपल्या इथे सावट असल्याने, इथे देऊळ बंद असल्याने आम्ही तरीही इथे येऊन पोरांना पोलिसाचा पोलिसांना फराळ व फराळाचे वाटप केले.